तुम्ही बघाल तर हा एक प्रकारचा द- दरवाजा आहे, नक्षीकाम दिसतंय तुम्हाला त्या काळचा, की जो एका कोणाचा तर सरदाराचा असू शकतो, की आता हा बंद केलेला आहे, पूर्ण बुजवलेली आहे भिंती. एक तुम्ही बघितला हा चौतरा तर पूर्ण असा मोठाच्या मोठा चौतरा आहे. हा पण कुठल्या तर सरदाराचा असू शकतो. हे पण ही बाथरूमची वगैरे जागा असू शकते त्याची, ही वाली. ठीक आहे. आणि इथून जर तुम्ही बघितला, इथून एक वाट दिसते खाली. तुम्ही आला तर हा एक दरवाजा, दर्या दरवाजा टाईपचा दरवाजा आहे. तुम्ही बघाल तर, पण जाऊ खाली दाखवतो. इथे एक देवळे आहे की जे इथले पहारेकरी असतील त्यांना बसण्यासाठी किंवा विश्रांतीसाठी. तुम्ही आला तर हा बघितला तर हा बुजवलेला आहे. पलीकडे बघितला तर एक प्रकारचा तुम्हाला दाखवतो, चला. तुम्ही बघितला तर हा या साईडचा भाग आहे की इथून पण आतमध्ये येऊ शकतात. हा दरवाजा हा सध्या बुजवलेला आहे.